महाड तालुक्यातील बिरवाडी येथील जागृत देवस्थान मल्लिकार्जुन महादेव मंदिर गेली अनेक वर्षे या मंदिरामध्ये चहूबाजूंनी घेरलेल्या एम I D C मधील काही कंपनींचं केमिकल मिश्रित पाणी भिंतीचा आधार घेऊन सोडलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे यावर्षी महाड एम I D C कडून दरवर्षीप्रमाणे नाले सफाईचं काम केलं गेलं नसल्यामुळे मल्लिकार्जुन महादेवाच्या मंदिरामध्ये केमिकल मिश्रित गुडघाभर पाणी भरलेलं असल्याचं स्थानिक ग्रामस्थ सांगतायत. काही दिवसांवर श्रावण महिना येऊन ठेपला असताना या मंदिरामध्ये हजारो शिवभक्त महादेवाच्या दर्शनाला येतात. महाड एम I D सीच्या निद्रावस्थेत असलेल्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पाण्याचा निचरा करून द्यावा अशी मागणी आता येथील ग्रामस्थ करतायत.
दरवर्षी आज पंचवीस वर्ष माझ्या लग्नाला झाले आणि मी इथे येऊन बघत आहे. दरवर्षी या मंदिरामध्ये श्रावण महिना यायच्या आधी संपूर्ण पाणी भरत आहे आणि इकडे कोणी लक्ष देत नाही आहे. या आजूबाजूला सगळीकडे कंपन्या झाल्यात, त्याच्यामुळे इकडे मंदिरात खड्डा असल्यामुळे इकडं कोण लक्ष देत नाही आणि पाणी खूप भरत आहे. येणाऱ्या भाविकांनी कसं इकडे यायचं? आता श्रावण महिना सुरू आहे. आज माझं कुटुंब ह्या मंदिरावर चालत आहे. वर्षभर हा म- भाविक इथं येत आहे आणि हे पुजारी इथं हे वर्षभर इथं मेहनत करत आहेत. पण आता श्रावण महिन्यातच कोण लोकच नाही आले तर आमचं कुटुंब कसं पुढं चालणार?
हे आपलं बिरवाडी विभागातील श्री मल्लिकार्जुन मंदिर या एम I D सीच्या याच्यामध्ये आहे. आज हे जे मंदिर आहे ते खूप वर्षापासून मंदिर आहे, जे पिढी जात आहे. याच्यामध्ये आजूबाजूच्या ज्या झालेल्या एम I D C आहेत त्यामुळे या मंदिराचं सगळं जे जीर्णोद्धार पूर्ण थांबलेलं आहे आणि यांच्या जे एम I D सीचं जे पाणी येणार आहे त्याच्यामुळं हे मंदिराची ही अशी अवस्था झालेली आहे आणि याचा खूप पाठपुरावा केलेला आहे. आज गेली चार दिवस झाले पूर्ण याचा पाठपुरावा करतोय. कुठल्याही याच्यावरती अधिकाऱ्यांनी याच्यात कुठलाही हस्तक्षेप केलेला नाही अजूनपर्यंत तरी. याच्यामध्ये एम I D सीचे जे पाटेकर साहेब आहेत, सोनावणे साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, सी ई टी पीचे भोसले साहेब यांच्यापर्यंत याचे सगळे फोटो व्हिडिओ सगळं पाठवलेलं आहे, तरीही याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही आहे अजूनपर्यंत. पण याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्षच चालू आहे आणि हे स्वयंभू देवस्थान आहे. आज गेले आठ दिवस हा देव ह्या पाण्यामध्ये आहे. येणारा श्रावण महिन्याचा जो सण आता जो येतोय याच्यामध्ये जर भाविकच आले नाहीत तर या मंदिराचं काही हे होऊ शकत नाही.
मी आत्ता पाणी बघताय, ही शेजारी डाव्या हाताला एक फ्लॅक्स कंपनी आहे, तिचे नाळे चॉकअप झालेले आहेत. जे येणारं पाणी आहे ते तिथनं पुढं पास होत नाही आहे. आणि पुढे आर के इंजिनिअरिंग कंपनी आहे, त्या नाल्यामध्ये सगळं केमिकलचं वगैरे साचलेलं आहे, ते पूर्ण साठून बसलेलं आहे, तिथनं पुढं पाणी पास होत नाही आहे. मग ते पास न झाल्यामुळे सगळं पाणी आतमध्ये इकडे येतं आणि गेले आठ दिवस झाले मी इथं रोज येतो, हे पाणी मंदिरातच साचलेलं आहे. मग ते पाणी जायला चान्सच नाही आहे पुढं. मग ह्याला जबाबदार एम I D C आहे, मग हे एम I D सीने लक्ष द्यायला पाहिजे ना याच्यावर.